नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे, बरे आहेत ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे एक रेसिपी आहे वांग्याचं भरीत. तर श्रुतिका कशा प्रकारे वांग्याचं भरीत बनवते ते आज तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला. या ठिकाणी श्रुतिका पूर्ण असं वांगे निवडलेले आहेत आणि निवडून त्याच्यावरती थोडंसं असं तेल लावलेलं आहे आणि ते तेल लावल्यानंतर या ठिकाणी बघू शकता आपण गॅसवरती आपण एक साचा ठेवलेला आहे, जाळी. त्या जाळीवरती सगळे वांगे आपण भाजून घेणार आहे. तर हे वांगे भाजून झाल्यानंतर तुम्हाला पुढं काय ते प्रोसिजर दाखवतो.
तर आता आपण वांग्यांना राहिलेल्या तेल लावून भाजायला ठेवूयात आणि आपल्या एकीकडे चपात्या पण होत आहेत. पोरं आले की लगेच जेवायला बसता येतं.
हो, श्रुतिकाचं बरोबर आहे, कारण की आता मुलांची शाळा सुटते आणि आले की भूक भूक करतात. मग त्यांनी यायच्या आत श्रुतिकाचं नेहमी धडपड असते की पटकन स्वयंपाक झालं की लेकरांना वेळेत जेवायला भेटतं. हे खूप ते छान नियोजन आहे. आणि आता काय करू, आता श्रुतिका चपाती बनवते, आमटी आणि तुम्हाला दाखवलं या ठिकाणी आधीच मस्त आपल्याला कढी खायला भेटणार आहे आज. त्याचबरोबर फोडणीची आमटी या ठिकाणी बनवते श्रुतिका वांग्याचं भरीत जे सारंग सारंगीला त्याचबरोबर मला सुद्धा खूप आवडतं. या ठिकाणी आपले वांगे अजून भाजले जात आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आता बघू शकता मस्त असं कुरकुरीत खुशखुशीत चपाती बनवते आणि किती छान असं फुगलेले बघू शकता. तर हे सगळं नियोजन आहे आजचं आपलं. आणि आजच्या ब्लॉगमध्ये खास म्हणजे वांग्याचं भरीत याची रेसिपी दाखवायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी बघू शकता सारंग आणि सारंगी आता स्कूलमधून आलेले आहे आणि आज सारंग आणि सारंगीसाठी खास असं जेवण बनवलेलं आहे. ओळखा भाऊ, काय बनवलं जेवायला? म्हणू काय बनवलं सारंगी? त्याचं काय? करेक्ट. चला तोंड हात पाय धुवा चला पटपट पट. तर मंडळी लेकरं आता स्कूलमधनं आलेले आहेत आणि या ठिकाणी बघू शकता सगळे असे वांगे मस्त असं खुशखुशीत आणि कुरकुरीत असं भाजलेले आहेत. आता त्याचं श्रुतिका बनवणार आहे वांग्याचं भरीत. आणि अजून एक खास तुम्हाला सांगायचं राहिलं की श्रुतिका भाकरी सुद्धा बनवणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता श्रुतिकाने मस्त असं भाकरीचं पीठ मळलेले.
हो, एकच मिनिट झालं, सगळं झालंय, 2च मिनिट थांब.
मुलांना खूप भूक लागली, ते आत्ताच शाळेत जाऊन आले आणि त्याचबरोबर श्रुतिका इथं रेडी करते भाकरी.
तर या ठिकाणी बघू शकता श्रुतिका कांद्याची पात सुद्धा चिरते. हे मिक्स करणाऱ्या वांग्याच्या भरीतमध्ये. आणि आपल्याला दोन ऑप्शन्स आहेत, एक तर कांदा चिरून घालू शकतो किंवा कांद्याची पातही घालू शकतो. तर अशा प्रकारे आपण हा रेसिपी बनवणार आहे.
भाजून घेतलंय ते आपण असं सोलून घेऊयात. त्याच्यावरचं सर्व काळं आपण साल जे आहे ते काढून घेणार आहोत. आणि आपण भरीत आहे हे कच्चं करणार आहोत. काही काही जण भाजून म्हणजे परतून करतात कांदा टोमॅटो वगैरे घालून, तर आपण कांदा फक्त कांद्याची पात घालणार आहोत. कांदा किंवा कांद्याची पात घालू शकतो.
तर या ठिकाणी बघू शकता श्रुतिका सगळे वांग जे आपण भाजले ते एकत्र करणार, त्याला मॅश करणार.
हे जे आता आपण वांग सोलून घेतलंय ना भाजलेलं, ते आपण असं जरा असं चिरून ठेवणार आहे. आणि आता ह्याच्यातच मी काळं तिखट, लाल तिखट, हळद, मीठ आणि शेंगाचा कूट घालून, आणि आपल्याला कांदा हवे असेल तर कांदा घालू शकतो किंवा कांद्याची पात. मी कांद्याची पात घालणार आहे. आणि मस्त एकजीव करून वरून कोथिंबीर घालून आपण खायला घ्यायचं आहे. काही काही जण परतून पण घेतात, त्यात कांदा टोमॅटो वगैरे घालून परततात सुद्धा, पण मी परतणार नाहीये.
तर या ठिकाणी आता श्रुतिका कोथिंबीर चिरून घेते.
कढीवर, आमटीवर, आपल्या सगळ्यांवर राहिले होते भरीतवर.
तर या ठिकाणी आता भरीतवर श्रुतिकाने कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपला हा भरीत रेडी झालेला.
चल
तर मंडळी बघू शकता अशा प्रकारे आपला हा भरीत रेडी झालेला आहे. अतिशय सुंदर सगळं पूर्ण मॅश करून झालेलं आहे. आणि आता आपण त्याची टेस्ट पाहूया कसं झालं. या ठिकाणी आता श्रुतिका नैवेद्य भरते. नैवेद्यामध्ये पहिला आहे फोडणीची आमटी. आता या ठिकाणी आहे ना श्रुतिका नैवेद्य भरते आणि याच्यामध्ये आता कढी आमटी. त्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता आता श्रुतिका नैवेद्याच्या ताटामध्ये भात भरते, वरण आणि याच्यावरती आता मस्त गरमागरम वरण.
आहे वरण
तर अशा प्रकारे हे आता नैवेद्याचं ताट भरून होतोय. या ठिकाणी वरण भातावरती श्रुतिका छान असं तूप घालते.
डाळ नाही
शेवटचा आता आहे ती म्हणजे चपाती. मस्त असं तुम्ही बघू शकता किती छान असं नैवेद्याचं ताट श्रुतिकाने भरलेलं आहे.
दाखव.
चपाती, वांग्याचं भरीत, फोडणीची आमटी, कढी, डाळ भात किंवा वरण भात म्हणू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला इतकं सारं काही पाहायला भेटतंय. तर तुम्ही नक्कीच कमेंट करा या व्हिडिओच्या खाली.
तर मंडळी बघू शकता श्रुतिका छान असं भरीत भाकरी किंवा चपाती, कढी, त्याचबरोबर वरण भात बनवलेला आहे. आज घरी मस्त असं भरीत थाळी म्हणू शकतो. तर बघू शकता. तर मी तुम्हाला हे कसं झालंय आता सांगतो. आपण देवाला नैवेद्य दाखवलाय.
भरीत.
अन्नपूर्णा देवताय नमः, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज खास श्रुतिकाने भरीत बनवलेलं आहे. ते कसं बनवलं आहे मी तुम्हाला नक्कीच खाऊन दाखवतो.
लालच्या फुलचं भरीत. हे.
अप्रतिम झालेलं आहे खरंच श्रुतिका, खूप छान झालंय, मस्त. तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आमच्यासोबत जेवायला. तर मंडळी या सगळेजण आमच्यासोबत जेवायला. तर या ठिकाणी बघू शकता सारंगी, मी, परत सारंग, सगळे आम्ही एकत्र जेवायला बसलो आहे. आणि आजचा जो जेवणाचा बेत आहे तो म्हणजे आहे भरीत भाकरी किंवा भरीत चपाती, भात, वरण, त्याचबरोबर फोडणीची आमटी आणि कढी.
तुझ्याकडेच आहे.
खरंच उत्तम असं जेवण बनवलेलं आहे. तर चला आमच्यासोबत या जेवायला. आणि आता मी हा ब्लॉग इथं थांबवतो. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.